इकडे मम्मी आमची ब्लॉग बनवतो दुसरा.
नाही.
मम्मी ब्लॉग बनवतो, कशी बोलतो तू?
हाय गाईज, आता आमचा चिकन मॅरिनेट करतो आम्ही. माझ्या दोन बहिणी आहेत आणि आई आहे आणि एक माझा मुलगा आहे नेतू आणि एक सार्थक भाचा.
हा हा कसा आहे शोभता का नाही? आता तिला लवकर चॅनल ओपन करून देतो मी, ती पण चालू करणार आहे. त्याला आपण आता मॅरिनेट करून घेऊ. सर्वजण आता इथे बसलेत, तर तुम्ही पण या खायला नंतर झाल्यावरती. चला तर मंडळी, आपण आणला चिकन तीनशे रुपयाचा या मम्मीला आणि आमच्या मावशीला खास चिकन खायचे तो तंदुरीवाला आम्ही करतो तसा आमच्या व्हिडिओ बघितला यूट्यूबला, तर तशा बनवून पाहिजे. तर आम्ही आज आणले चिकन. बघा तिन्ही बहिणी एकत्र आहे. ही आमची आई, ही मोठी मावशी, ही मधली मावशी, ही मम्मी. या तिघी बहिणींना आज तिथे तंदुरी पाहिजे म्हणून तर आम्ही आणले चिकन. बघू आता कसा बनणार आहे कसा नाही बनतंय. बघा ब्लॉग. बाई जरा हातपात होतोय. बाई बाई वन किस. तर चला आपण आता चिकन धुवून घेऊ आणि रेसिपीला सुरुवात करू. डायरेक्ट
माझी मॅक्सी पण आहे हो, मॅक्सी.
चिकन धुवायचं काम चालले बा. खायचे तर आज बघा, आज खायचे तर काम करायला घेतले.
मग का घरी कोण करत?
खर्च नाही तुम्हाला, आमच्या हातची खायची होती ना. आता आम्ही चालले आहो डा आपला डबा पत्रा डबा आपण कापणार आहोत. बघा भाईने हातार घेतले. डबा कुठे? चला डबा कापून घेऊ. आज डब्यान आपण तंदुरी बनवू. लोक डब्यान पोपटी करताना आपण तंदुरी बनवू. नवीन काहीतरी ट्राय नवीन. चला आता आपण सुरुवात करू डबा कापाची. बघत राहू ब्लॉग, फॅमिली ब्लॉग आहे आज, फॅमिली ब्लॉग. यस. तर गाईज आपण घेतला डबा फोडायला इथून. छोट्याला मोबाईल बघा इथून अख्खा असा गोल कापाचा डबा असा चौकोनी, आणि आतमध्ये लाकडा मस्त निखारा ठेवायची आणि टेन्शन नाही. आणि ही जाली ठेवायची आपली, ही जाली मागच्या वर्षी, मागच्या वर्षाची नाही, मागच्या टायमाची. तर आपण जरा डबा फोडून घेऊ, कारण की एकट्याला जमणार नाही त्याला, मला धारा लागेल. मार मोबाईल हो थांबा जरा, काय नुसता आवाज येईल. तर गाईज फायनली आपला डबा असा कापून झालाय प्रॉपर. तर धुतलाय पण आपल्याला भले त्याच्यात चिकन शिजवता, त्याच्यावरती शिजवते झाले ठेवून, पण एक थोडीशी स्वच्छता, साफसफाई, हायजीन मेंटेन बोलतो प्रॉपर. चला आता तर जरा सुकवू जरासा आणि मग निखार तयार करू. आपले निखार घेऊ, निखार तयार करू आणि मग आपला चिकन मॅरिनेट करायला घेऊ. चिकन मॅरिनेट करून झाला की मग तुम्हाला दाखवतो चिकन कसं शिजवतो. आता जाऊ आपण चिकन मॅरिनेट करायला. तिथं ठेवला का आज सर? आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. आपल्या मावशीचं घर आहे इथं. सगळे आतमध्ये बसले असतील बघा कशी आता. ही चहाला गायब झाली सगळी. माझा पसका झाला आहे ना आतमध्ये नाही, आतमध्ये नाही.
बघा.
आणले दोन तुला.
तर गाईज आपला डबा बघा आपण झाला धुवून ठेवला. आता आपण घेतला चिकन मॅरिनेट करायला. आला लसूण पेस्ट, आला लसूण कोथिंबीर, आपले मसाले, मीठ, अंडा आणि आपला चिकन. तर बाई आपला मॅरिनेट करते. तर बाईच्या आजच्या तंदुरी खाणार आहे आपण.
हा?
आणि इकडे मम्मी आमचे ब्लॉग बनवतो दुसरा. मम्मी ब्लॉग बनवतो कसे बोलतो तू?
नाही सगळे. हाय गाईज, आता आमचा चिकन मॅरिनेट करतो आम्ही. माझ्या दोन बहिणी आहेत आणि आई आहे आणि एक माझा मुलगा आहे नितू आणि एक सार्थक भाचा.
हा हा कसा आहे शोभता का नाही? आता तिला लवकर चॅनल ओपन करतो मी, ती पण चालू करणार आहे. चला आपण आता मॅरिनेट करून घेऊ. सर्वजण आता इथे बसलेत, तर तुम्ही पण या खायला नंतर झाल्यावरती. चला तर गाईज आपण आता पहिले टाकणार आहोत आला लसूण पेस्ट.
टाका ना, मी कधी असं तुम्ही टाकता.
टाक रे बेटा,
ये बाई इकडे बस.
टाकले आला लसूण पेस्ट.
बसा आई, बसा तिकडे.
नंतर इथे आपल्या घरचे मसाले, आपण तंदुरी मसाला नाही आणलाय, आपण कुठली मिरी नाही आणली, तंदुरी मसाला आहे का? हा आहे आहे, सर्व आहे आपल्या फ्रीजमध्ये आहे.
ह्याच्यातला निघा नाही रे खालचा.
बस झाला, तो टाक झाकणातला.
ए तंदुरी मसाला नाही, चिकन मसाला.
हा चिकन मसाला जमल, तो टाक.
वाटण
बघ मावशी बोलतो वाटण आहे, पण तो वाटणच नाही, ती आहे पेस्ट.
वाटण नाही का? पेस्ट असं.
हे बघा जादू.
अरे
जादू जिनाका निघ जिनाका निघ जादू.
अवतारा
चला ए बेटा जरा टाकू दे ना आधी.
जरासं सांग तो.
याला लय काही आहे, काही काय समजत नाही, आता नुसतंच खायला वाटतं.
अरे तर एकटा राहील वरती तो म्हणून.
काय मीठ मसाला गो भाई,
चिकनचा
चिकन घे आपला मसाला पण टाक घरचं. चल
ते आधी लावून ठेवतो ना, म्हणजे कसा मसाला चिपकल नाही.
एवढा लागतं
घे ते मसाला पण टाक घरचं.
लिंबू पण का?
आपली तिखट पावडर
गरम मसाला.
टाक अजून. हा हळद टाक जराशी.
मसाला हळद.
असं कशी कशी गप बसले मग इकडे व्हिडिओ चालू आहे, सगळे गप बसले एकदम, जसं काय ना काय नाही. मास्टर शेफ सार्थक म्हात्रे. आपला टाकलाय गरम मसाला आता.
असंच कारल्या
अजून काय मीठ,
अंडा, लिंबू.
आहे का?
तो लिंबू पिल, पण लिंबू पिले आता लिंबू. आमच्या व्हिडिओ बघून ते सांगितले का राहताना एकच घरान, पण व्हिडिओ बघून बोलतो का तुमच्यासारखी तंदुरी पाहिजे आम्हाला, ती बनवा.
बी पण टाकला वाटतं. याचा करतील काय करते बरं.
ही शिकायच होती
बी काढली का?
आता आलेलं आहे
नाही.
हो.
मीठ
आता मेन आहे मीठ, तर तुमच्या चवीनुसार टाका तुम्ही सगळे. तो कोणा टाकायचा असेल तरी
दोन
हां
नाही
चला घ्या, मॅरिनेट करा. अंडा टाकायचा राहिला बाई.
अंडा टाकू थांब.
थांबा काय आता पूर्ण मॅरिनेट करतो आपण प्रॉपर.
अंडा टाकला का? अंडा टाकला.
बघतो असं होतं ते. अजून अंडा टाकायचा बाकी. थांबा जरा. काहीच ही लाल कुठली कुठली पावडर ही?
कस्तुरी मेथी नाही, काश्मीरी लाल.
ही ही लाल मिरची काश्मीरी लाल मिरची पावडर.
ही काश्मीर लाल. अंडा टाकला, काश्मीर लाल टाकली आता. हां बघू कसा कसा कलर येतोय.
कलर पाहिजे थोडासा.
हम्म,
आहे का कलर? फूड कलर आहे का?
म्हणजे थोडं कलर आहे तिकडे मामांच्या इथं.
फूड कलर होता.
राहू द्या. तर तर पब्लिक सगळा झालेला आमचा काम म्हणजे बल्ब पण लागला होता. तर दोघी मम्मी आणि मावशी आल्या आणि बोलतो इथं ह्या जागेवर नको, दुसऱ्या जागेवर घ्या. दुसऱ्या जागेवर घेतला आणि बलच गेला आमचा, म्हणजे वायरच कट झाली. तर परत चेंज केली वायर, पूर्ण कनेक्शन परत जॉईन केला आणि परत चालल्या. एवढ्याला आमची आग पेटून निकारा पारले असतं. आता काय ऑप्शन नाही. चला आता बघू किती टाईम लागतं अजून. हे बा आम्ही ह्यो घेतलं लोकेशन. इथं आपली खिडकी आहे किचनची, इथून कनेक्शन काढून घेतलं आहे. इथं पेटवायचे, इथून नको बोलतं तिकडे घेऊन चला. या इथं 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 नेला नाही, बंद पडला. बघू आता आपल्याला किती टाईम लागतोय. असता खिडकीतून बघताना खिडकीतून. चला आता आपण बनवून घेऊ. तर गाईज सुंदर असा बल्ब पेटलेला आहे आपला. आता प्रॉपर अशी लाईट पेटलेली आहे. आणि आता मस्त निखारं करूया आपण इथे. निखारं झालं का काम पच्चीस आपला. हे बघा जाळी आणून ठेवले. तर आता आग पेटवायची. चला आग पेटून घेऊ आपण. सुंदर अशी आग पेटलेली आहे, सुंदर अशी आग. भाई बसला इथे आपला. एवढ्याला आपलं निखारा पडलं असतं, पण आता काय ठीक आहे. बघू आता वाट आपण कधी पाडतात निखारा ते.
करंद उकडत नाही.
कुठे करायचं हा भाज करायचं. ही हे भाजायचा का बटाटा भाजायचा, एक बटाटा भाजू आपण.
करायचं कसं म्हणजे?
तर गाईज आपण पहिला वाटा ठेवलेला आहे. पहिला वाटा आहे, पहिल्या वाट्यात एवढे पीस राहिले आहेत. आणि यो बहुतेक दुसऱ्या वाट्याला सगळा होऊन जाईल बहुतेक. तर बघू किती टाइम लागतो. आता जस्ट ठेवले आहे, तर किती टाइम लागतो बघू. निखारे पडले प्रॉपर दिसून येत नाही, बल चालू आहे म्हणून. तर बघू किती टाइम लागतं. सगळे इथं बसलेत. हे उभा आहे, इथं मावशी बसले, मम्मी बसले, मावशी तिकडे, मी इकडे बसले. बघू आता किती टाइम लागतंय शिजायला. खायला सगळ्यांनी झाल्यावर. तर गाईज आपले पीस झालेत तलून, तलून नाही भाजून, एक दोन चार राहिले ते राहिलेत, बाकी झालेत भाजून. आणि तर ते आपली डिश सातवाला कांदा टॅमॅटो सारखा आणला होता, पण <laughs> झाले खाऊन टाकला आधीच, आधीच खाल्ला. आता थोडंसं थोडंसं राहिलं ते, अरे थांबा, थोडंसं राहिलं बनवायचं, ते झालं का मग खाऊन घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. Bye bye. हे बघा सगळी कशी बसली आहेत पद्धतशीर.
थर्टी फर्स्ट नाहीच अजून, थर्टी फर्स्ट अजून टाईम आहे. आजची तारीख फक्त एकोणीस, किती एकोणीस तारीख आहे ना? लवकर आम्ही थर्टी फर्स्ट झालेली आहे. या सगळे खायला.
या साईडला.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है. इसलिए आज के लिए इतना.